जे तळागाळातून बोलले, म्हणजे सर्वसामान्यांना आपले वाटतात असे आदरणीय शिंदेसाहेब या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. मी त्यांच्या तालुक्याचे ज्येष्ठ नेते आणि पंचायत समितीचे माजी सभापती आदरणीय योगेश पवार साहेब यांना विनंती करतो की साहेबांचं स्वागत करावं. त्या काळामध्ये ज्यांना आपण मोठं केलं, ती ताकद दिली, ती सगळी मंडळी आज आपल्या या मीटिंगमध्ये, आपल्या उपस्थितीमध्ये, आपल्या पक्षामध्ये प्रवेश करण्याचा त्यांनी नक्की केलेला आहे. आणि मला खात्री आहे की या ठिकाणी आलेले सर्वच आमचे प्रमुख कार्यकर्ते हे पाटण तालुक्यामध्ये जे आहेतच, त्यांनी त्या काळात कामही भरपूर केले, आजही ते समाजामध्ये काम करत असतात आणि त्यांच्या माध्यमातून आपण सर्वांनी पाटण तालुक्यामध्ये पुन्हा एकदा पक्षाची ताकद वाढवूया आणि आपण या सर्व कार्यकर्त्यांना आम्हाला आपण ताकद द्यावी अशीच आपल्याकडनं अपेक्षा आहे. यामध्ये आपले नरेश विठ्ठल देसाई हे काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत, माननीय एन पवार साहेब माजी सभापती आहेत, अरविंदराव विठ्ठलराव गाडगे आपले जिल्हा परिषद माजी सदस्य आहेत, श्रीनिवास शंकरराव पाटील राष्ट्रीय काँग्रेसचे माजी तालुका अध्यक्ष आहेत, बबनराव पुजारी मंदिरपुराचे आहेत, ॲडव्होकेट राजन भिसे हे आपल्या मागासवर्गीय समाजातलं सुद्धा त्यांचं सुद्धा मोठं काम आहेच, पण आपल्या राष्ट्रीय काँग्रेसमध्ये सुद्धा त्यांनी पदाधिकारी म्हणून काम करतायत. यशवंत शामराव सुद्धा सोन्याची वाडीचे आहेत, आनंदराव कांबळे सोन्याची वाडीचे आहेत, विष्णू लक्ष्मण संकपाळ कोयनानगरचे आहेत, दर्शन पवार आमचा पाटणचा काँग्रेसमध्ये शहराध्यक्ष म्हणून काम करत होता, खूप तत्पर कार्यकर्ता आहे. हरीश जगन्नाथ शिंदे हे आमचे प्रमुख कार्यकर्ते आहेत, दीपकराव वायदंडे हे आमचे पाटणचे प्रमुख कार्यकर्ते आहेत आणि वसंतराव कदम हे कोयना विभागातले आमचे कार्यकर्ते आहेत. ही सर्व मंडळींनी आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली पूर्वीही काम केलं होतं, पण मध्यंतरी काळामध्ये काही तालुक्यातल्या राजकीय घडामोडीमुळे त्यांना थोडंसं लांब राहावं लागलं होतं. ते पुन्हा आपल्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आपल्या पक्षात येत आहेत, त्यांचंही आपण स्वागत करूया. आणि या ठिकाणी जमलेल्या जिल्ह्यातील कमिटीमध्ये सरचिटणीस होते, त्यांचंही आपल्या पक्षामध्ये आपण स्वागत करूया.
आपल्या पाटणचे ज्येष्ठ नेते माननीय एल.एम. पवार साहेब, माजी सभापती आणि जिल्हा बँकेचे माजी उपाध्यक्ष. अरविंदराव विठ्ठल गाडगे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य. साहेब यांचे वडील स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये इंग्रजी सरकारमध्ये बुवा मावशीकर या नावाने प्रसिद्ध होते. त्यापासून यांचा वारसा समाज श्रीनिवास शंकरराव पाटील हे सहकार विभागाचे काँग्रेसचे उपाध्यक्ष आहेत, त्यांचे स्वागत. बबनराव पुजारी ओबीसी विभागाचे प्रदेश सचिव होते काँग्रेसमध्ये, त्यांचे या ठिकाणी स्वागत. ॲडव्होकेट राजन खसोबा भिसे, पाटण तालुका राष्ट्रीय काँग्रेसचे सरचिटणीस. इकडे या. ॲडव्होकेट राजन भिसे, पाटण तालुका राष्ट्रीय काँग्रेस सरचिटणीस, ते आपल्याकडे येत आहेत. आनंदराव सखाराम कांबळे, बीसी विभागाचे पाटण तालुक्याचे अध्यक्ष आहेत, ते आपल्याकडे प्रवेश करत आहेत.
इकडे बघा इकडे.
यशवंत शामराव सुतार, पाटण तालुका ओबीसी विभागाचे अध्यक्ष आहेत, ते आपल्याकडे प्रवेश करत आहेत. विष्णू लक्ष्मण सकपाळ, पाटण तालुका काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस यांचे आपल्याकडे स्वागत आहे.
या इकडे, या इकडे या.
आणि प्रसन्न संजय पवार हे पाटण शहर राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष आहेत, त्यांचे आपल्याकडे स्वागत आहे. हरीशराव शिंदे, हरीश जगन्नाथ शिंदे हे आमच्याकडे पाटण शहरचे उपाध्यक्ष म्हणून काम करतात, ते आपल्याकडे प्रवेश करत आहेत.
सातारा जिल्ह्यातील जिल्हा काँग्रेस कमिटीतील आणि पाटण तालुका काँग्रेस कमिटीतील सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली पक्षामध्ये प्रवेश करतोय. खरं तर प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे साहेब हे तसे आमचे गेले 20-25 वर्षापासूनचे संबंधाचे आहे, परंतु आम्ही काँग्रेस पक्षामध्ये काम करत असताना, साहेब राष्ट्रवादी पक्षामध्ये काम करत असताना तरीही आम्ही एकमेकाच्या विचारानं कामं करत होतो. इथे इंडिया आघाडीची बैठक होत होत्या, आमच्या काँग्रेस कमिटीमध्ये बैठक होत होत्या, परंतु सध्या सातारा जिल्ह्यातल्या काँग्रेसमध्ये सध्याचं वातावरण काय बरं नाहीये. खरं बोलण्यापेक्षा मी बरं बोलतोय. खरं बोलायला गेलं तर 10 मिनिटं, 20 मिनिटं, अर्धा तास पुरणार नाही. परंतु त्यामुळं आपण समाजात काम करतो, समाजासाठी काहीतरी देणं लागतो, म्हणून आज या पक्षामध्ये प्रवेश करण्याचा आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी निर्णय घेतला. यामध्ये आमच्यावर विश्वास ठेवून पाटण तालुक्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय माजी सभापती आणि जिल्हा बँकेचे माजी उपाध्यक्ष आदरणीय एल. एम. पवार साहेब, माजी जिल्हा परिषद सदस्य आदरणीय अरविंद गाडगे साहेब, पाटण तालुक्याचे युवक काँग्रेसचे माजी अध्यक्ष आणि सहकारी सेलचे महाराष्ट्र प्रदेशचे उपाध्यक्ष श्रीनिवास पाटील साहेब. आता श्रीनिवास पाटील एक राष्ट्रवादीत आहे, दुसरे श्रीनिवास पाटील आले आपल्या, त्यामुळं ते महाराष्ट्र ओबीसी सेलचे प्रदेश सचिव बबनराव पुजारी, आमचे पाटण तालुका काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस ॲडव्होकेट राजनजी भिशे, त्यांची एक दुसरी शिंदे साहेब संघटना आहे, महाराष्ट्र जनजागरण संघटना, त्यांचं पाटणमध्ये फार चांगल्या प्रमाणात काम आहे. त्यानंतर आमचे ओबीसी विभागाचे अध्यक्ष होते, आता ते माजी झाले, यशवंत सुतार, बीसी विभागाचे आनंदा कांबळे साहेब, आमचे कोयना विभागाचे गेले 25-30 वर्ष कोयना विभागात काँग्रेस ज्यांनी ठेवण ठेवली ते विष्णू सपकाळ साहेब, वसंत कदम, पाटण शहरामध्ये शहर अध्यक्ष म्हणून ज्यांना आम्ही एका 10 मिनिटात नेमणूक दिली होती प्रदेश काँग्रेस कमिटी, असे दर्शन कंवर. आणि दर्शन कंवर साहेब असा माणूस एकटाच तो पाटणमध्ये सगळ्यांना कार्य करतो, त्या लोकांना कोणाला ऐकत नाही, असं ते एक चांगलं कार्यकर्ता आहे. असे सगळे कार्यकर्ते घेऊन आम्ही आज तुमच्यामध्ये शशिकांत शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये प्रवेश करतोय.
पण मी प्रवेश करायचं कारण सांगतो की शशिकांत शिंदे साहेब आहे तो आपल्या जनसामान्यातला, आपल्या सामान्य घरातला माणूस आहे आणि त्यांना कोणी रात्री 12 वाजता जाऊन आपण भेटू शकतो, बोलू शकतो, काम सांगू शकतो. आणि त्यांचा एवढा कामाचा धपाटा मोठा आहे की तो डोळ्याला बघितलेला आहे, मी बघतोय, मी साक्षीदार आहे त्या काही गोष्टींचा की ज्याचं काम असेल तिथं स्वतः कलेक्टर साहेब असू दे, SP साहेब असू दे किंवा कोणी असू दे अधिकारी, ज्या माणसाचं काम आहे त्याच्यासाठी त्या अधिकाऱ्याकडे जाणार, ते काम करून घेणार. असे शशिकांत साहेबांचं नेतृत्व हे राष्ट्रवादी काँग्रेस सारख्या, शरद पवार गटासारख्या एका पक्षाला मिळालं आणि ते नेतृत्वाच्या खाली आपण काम करावं म्हणून आमच्या सर्वांची इच्छा झाली साहेब की तुमच्या नेतृत्वाखाली काम केलं तर आम्हाला पण भविष्यात कुठेतरी चांगले दिवस येतील. आणि म्हणून आम्ही आज तुमच्या विश्वास ठेवून आणि सगळे पाटण तालुक्यातली काँग्रेस, म्हणजे आता पाटण तालुक्यातली काँग्रेस राहील संपली असं मी म्हणणार नाही, आहे काँग्रेस, परंतु आम्ही सगळे पदाधिकारी आज तुमच्यावर विश्वास ठेवून साहेब तुमच्या खांद्यावर मान ठेवून आज बाहेर पडलेलो आहे. आमचा विश्वासघात होणार नाही, आम्हाला यापुढे न्याय मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि यानंतर आमचे सगळे कार्यकर्त्यांना आपण आपल्या पद्धतीने न्याय द्या. आम्ही एखादे काम घेऊन आलो, आमचं काम ह्या पातळीवर, सातारा जिल्हा पातळीवर असेल, मुंबई स्तरावर असेल तर आपण निश्चितपणे करा असा आम्हाला ठाम विश्वास आहे. म्हणून आम्ही आज हे सगळेजण निर्णय घेतोय आणि त्यामुळे आम्ही आज तुमच्यामध्ये पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला. आजपासून शरदचंद्र पवार गटाची जी जी जबाबदारी आपण द्या ती ती जबाबदारी पार पाडायला आम्ही सगळे तयार आहोत, एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
आणि करण्याचं तर काही नाही, म्हणजे कुठल्याही बाबीमध्ये लक्ष घालायचं आणि ते अपूर्ण ठेवायचं ही काही पद्धत आम्हाला काही आवडली नाही. म्हणून त्या पिरियडमध्ये त्या बैठकीत विक्रमसिंह पाटील सरांना स्पष्ट सांगितलेला माणूस नाही की मी इथून पुढं राष्ट्रवादी काँग्रेस तुमच्यामुळे सोडली आणि मी बाहेर पडलो त्यावेळेला. म्हणजे मी मूळचा काँग्रेसचा, राष्ट्रवादी काँग्रेसचाच आहे हे अत्यंत महत्वाचं मला तुम्हाला सांगायचं आहे. म्हणून आज या घटकेला आम्ही प्रवेश करतोय असं मला वाटत नाही हा म्हणजे पुनरुपी अशाला मला नाही. विक्रमसिंह पाटीलकरांना या ठिकाणी मोठं करण्यामध्ये अतिशय मोठं योगदान करणारा माणूस मी आहे. सगळं मला वाटतं सगळे कार्यक्रम साहेबांचे मी केले. साहेबांना रिसिव्ह करण्यापासून स्टेज सगळं सगळं बघण्यापासून आम्ही सगळं करत आहोत, पण त्याची किंमत या माणसानं कधी केली नाही, बोल नाही. आणि म्हणून लोकांची कामं केली, आम्ही कामं केली, बाळासाहेब पाटीलांनी कामं केली आणि ती त्यांच्या नावानं खपवली. पण विकासाचा रथ जो झाला तो विक्रमसिंह पाटीलांच्या नावाचा झाला.
आम्ही बाजूला राहिलो. म्हणजे ही जी पद्धत आहे का नाही, ही पद्धत, या पद्धतीला आम्ही कंटाळलो आणि त्यांना सोडून दिलं. त्यामुळं या ठिकाणी आम्ही आलोय असं मला वाटत नाही, आम्ही आहोतच. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या या दालनामध्ये यापूर्वी होतो, आजही आहे, उद्याही राहणार आहे.